मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा तर नऊ नोव्हेंबरच्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. छान अभ्यास झालेला आहे, आता फक्त तिथे जाऊन परफॉर्म करायचंय आणि काही चुका टाळायच्यात. मग त्या कोणत्या चुका टाळायच्यात त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. विना वेळ घालवता आपण सुरुवात करूया या आपल्या सत्राला. तर बघा, या चुका ना तुमच्या रिझल्टवरती परिणाम पाडतात, तर या चुका तुम्ही सगळ्यांनी टाळल्या पाहिजे. एक छोटीशी सक्सेसची डेफिनेशन आहे, ती म्हणजे success is the sum of small efforts repeated day in and day out. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी ज्या करतात त्याचा इम्पॅक्ट हा तुमच्या सक्सेसवरती पडणार आहे. बघा, आता यात बोलत असताना सगळ्यात पहिल्यांदा I hope तुम्ही सगळेजण दहा ते बारा जी एस आणि तीन ते पाच सीसॅटचा पेपर सोडवत असाल. प्लीज हातात उरलेले दिवस ती स्वतःला सवय लावा. उदाहरणार्थ समजा बेस्ट वे, तुम्ही सॅटरडे तर म्हणजे संडे सारखाच जगला पाहिजे. संडेला तुमचं जे टाइम टेबल आहे ते तुम्ही सॅटरडेला नक्की जगा, सो that दुसऱ्या दिवसासाठी तुमचं मन तयार होईल. बघा, ही जी प्रोसेस आहे ना, ज्याच्यात तुम्ही व्हिज्युअलाइज करतात की उद्याचा माझा दिवस इतका छान जाणार आहे, तुम्ही बघा दुसऱ्या दिवशी तुमचा तो दिवस इतका छान जातोच जातो. लक्षात घ्या, या व्हिज्युअलायझेशनला खरंच फायदे होतात त्याच्यानं, आणि ते व्हिज्युअलायझेशन तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या सक्सेसपर्यंत घेऊन जातं. समजा माझा पेपर एक तासाच्या अंतरावरती आहे, मी सकाळी सहाला उठून कसाही रेडी पाहिजे. सहाला सातपर्यंत तुम्ही रेडी व्हा, सातला तुम्ही तुमचा प्रवास सुरू करा तुमच्या सेंटरपर्यंत जायला. साधारण आठ साडेआठपर्यंत तुम्ही तुमच्या सेंटरला पोहोचाल. दीड तास आधी सेंटरला पोहोचणं अनिवार्य आहे. दीड तास आधी सेंटरला पोहोचा. पोहोचल्यानंतर तुम्ही बघा, म्हणजे सॅटरडे बिलकुल तसाच जगायचा आहे तुम्हाला, कारण सहा सहाला उठतात बरोबर, तुमचे सगळे दिनचर्या उरकून तुम्ही सातला तुमच्या कामाला बसतात. दहा वाजता तुमचा पहिला पेपर आहे, दहा ते बारा पहिला पेपर. जी एसला भरपूर वेळ मिळतो, तुमचा पेपर दोन वेळा वाचून होईल याच्याबद्दल मला खात्री आहे. बघा, याच्यात आता एक अजून चुकी महत्वाची आहे, ती म्हणजे मुलं जी दहा ते अकरा मध्ये प्रश्न सोडवतात ना, त्याच्यातले मॅक्सिमम प्रश्न बरोबर येतात. अकरा ते बारा मध्ये वेळ असतो, मार तुक्के, मग तिथं मेजर लोक चुकी करतात. That's why इथं स्वतःला सांभाळा जरा, दणकावून फक्त गोल काळे करण्याच्या नादाला लागू नका. बऱ्याच विद्यार्थ्यांचे रिझल्ट एक आणि दोन मार्कांनी जातात, ते या वेळामध्ये जातात. त्यामुळे ही चूक आधी सगळ्यात पहिल्यांदा टाळा. जिथे शुअर आहात तिथे तुम्ही टिक करा. कंबाईन मधला गेम वेगळा आहे, कंबाईन मध्ये कमी वेळात जास्त प्रश्न बरोबर सोडवायचे आहेत. इथे प्रश्न इथं वेळ भरपूर आहे RAJYASEVA पूर्वमध्ये, इथं तुम्हाला ॲक्युरसीवरती पण काम करायचंय आणि जास्तीत जास्त प्रश्न बरोबर पण सोडवायचे आहेत. सीसॅटकडे दुर्लक्ष करू नका, तिथे सीसॅट व्यवस्थित झालाच पाहिजे. झोप पहिल्यांदा टाळा, म्हणजे हा वेळ पुण्यामधला पण बेस्ट कार्यक्रम असतो. मस्त मेसमधनं यायचं, जेवायचं आणि त्यानंतर व्यवस्थित एक वामकुक्षी काढायची, तर ते जरा टाळा. ते हा वीक तरी तो ती गोष्ट टळली पाहिजे. ठीक आहे.
आता सर्वात पहिल्यांदा पुढे जाण्याच्या आधी सर्वात पहिल्यांदा तुम्ही आपलं व्हिडिओ नक्की लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या एक व्हिडिओ येणार आहे परीक्षा केंद्रात आपण काय काय घेऊन जायचं आहे आणि नेक्स्ट वीकपासनं आपण अजून काही काही गोष्टी बघणार आहोत. सो चॅनल सबस्क्राईब करून घ्या सो that तुम्हाला पुढचे जे व्हिडिओज आहेत ते बघायला मिळतील. तर पहिली गोष्ट जी मला खूप व्यवस्थित वाटते ते म्हणजे ना तुम्ही सगळ्यांनी इथे ओ एम आर व्यवस्थित फिल केली पाहिजे. ही जुनी ओ एम आर आहे, नवीन ओ एम आर मध्ये रोल नंबर नाही टाकावा लागत. रोल ओ एम आर व्यवस्थित फिल करा, ओ एम आर मध्ये गडबड करू नका. एस्पेशली तुम्हाला कोणती बुकलेट मिळालेली ए बी सी डी, ती मिळाल्यानंतर व्यवस्थित वेळ घ्या, ती बुकलेटचा नंबर आणि वरती बुकलेट कोणती आहे ती व्यवस्थित काळं करा त्याला. बेसिकली तुमचा जो पेन आहे तो म्हणजे बरेच लोक जो सेलोचा पेन घेऊन जात असतात लिक्विफ्लो, तर तो पेन नवीन कोरा नेऊ नका. तुम्ही बघा ते पेन जरा बोथट करा, वापरा आजपासूनच त्या पेनला. म्हणजे जर पेन बोथट असेल ना तर जो गोल आहे तो पटकन काळा होतो. असे दोन तीन पेन बोथट करून ठेवा आणि तिथं उगाच समाजसेवा करू नका की अरे एखाद्यानं पेन नाही आणला भाऊ मला पेन दे. तो जर व्यक्ती पेन घेऊन आलेला नसेल आणि एक्स्ट्रा पेन आणलेला नसेल तर लक्षात घ्या तो कपॅबलच नाहीये. त्याच्यामुळे तिथं बिलकुल समाजसेवा करायची नाही. तुम्ही मैं भला और मेरा काम भला, उगाचच तिथं समाजसेवाच्या नादाला लागाल, तुम्हाला पेन कमी पडला तर तिथे गडबड होईल. त्याच्यामुळं तिथं उगाचच समाजसेवा करू नका. इथे गोल काळे करताना सांभाळा, दोन गोल काळे नाही झाले पाहिजे. दोन गोल काळे झाले तर तुम्ही निगेटिव्ह मध्ये जाल. गोल व्यवस्थित काळा करा, वेळ भरपूर भेटतो RAJYASEVA पूर्व परीक्षेमध्ये, त्याच्यामुळं दोन गोल जर काळे झाले तर निगेटिव्ह मध्ये जाल. त्याच्यामुळं सांभाळा, गडबड करू नका. ठीक आहे, कुठेच गडबड करू नका. आपल्याला ही परीक्षा म्हणजे सगळं काही आहे. ही गोल काळे करण्याची बघा करेक्ट मेथड ही आहे, रॉंग मेथड ही आहे. हा, हे असे गोल काळे नाही करायचे, असे गोल काळे झाले पाहिजे. ही करेक्ट मेथड आहे गोल काळे करण्याची. त्याच्यानंतर परीक्षेतलं इन्स्ट्रक्शन आहे ना जरा केअरफुली वाचा, एस्पेशली सी सॅट. तुम्हाला पहिलेच दिलेलं असतं की जे पी एस डी एमचे प्रश्न आहेत ते कुठे आहेत ते बघा. सर्वात पहिल्यांदा त्यांना सॉल्व्ह करून टाका, पुढून वाचायची वाचायची सुरुवात नका करू. पी एस डी एम आधी करून टाका, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, डिसिजन मेकिंग, त्याच्यात निगेटिव्ह नाही आहेत ना, त्याच्यामुळं पी एस डी एम आधी उरकून टाका. त्याच्यानंतर तुम्ही जो पार्ट व्यवस्थित केलेला आहे, उदाहरणार्थ एखाद्यानं रिझनिंग चांगलं केलेलं असेल, एखाद्यानं मेंटॅप चांगलं केलेलं असणार आहे, एखाद्यानं समजा कॉम्प्रिहेन्शन व्यवस्थित केलेलं असणार आहे, ते व्यवस्थित करा. सी सॅटकडे दुर्लक्ष करू नका. सहासष्ट मार्क आपल्याला तर असेच भेटून जातील. मेजॉरिटी टाइम सी सॅटमध्ये नापास झालेल्यांची संख्या जास्त आहे, शंभरपेक्षा जास्त जी एसला आहे, इथं सी सॅटमध्येच गोता खाल्लाय. नंतर असं करू नका, त्याला सिरियसली घ्या. जर तुमचे सी सॅटमध्ये मार्क आले नाही, मार्क माय वर्ड्स, तुमचा जी एसचा पेपर चेक होत नाही. त्याच्यामुळे सी सॅट बद्दल तुम्ही असं गाफील राहू नका. दुसरं म्हणजे मी ते तुम्हाला सांगितलं, परीक्षा केंद्रात वेळेवरती जा. एस्पेशली जे विद्यार्थी मुंबईमध्ये राहतात त्यांनी, ते लोकल रविवारचे दिवस आणि लोकल यांचं मारामारी असते, त्याच्यामुळे ते आधी सांभाळा. जमल्यास तुम्ही सॅटर्डेला इव्हिनिंगला परीक्षा केंद्र कन्फर्म करून घ्या की माझं परीक्षा केंद्र हेच आहे. दरवेळेला उदाहरण देत असतो तसं ह्या वेळेला पण उदाहरण देतो. नाशिकमध्ये सिडकोमध्ये दोन सेंटर आहे.
एल व्ही एच आणि के बी एच जवळजवळ आहेत ते, तुम्हाला गडबड झाली तरी पोहोचता येईल, पण दुसरीकडे असं असलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं सॅटर्डेला संध्याकाळी कन्फर्मेशन घेऊन घ्या, म्हणजे संडे मॉर्निंगला गडबड होता कामा नये की बाबा रे माझं हे सेंटर आहे, इथेच आलेलं आहे, लोकेशन पण बरोबर दाखवतीये, घोळ नाही आहे काही, यायचा जायचा रस्ता हाच आहे, एवढं कन्फर्म करून घ्या, म्हणजे काही घोळ होणार नाही. हे एक लक्षात घ्या. मी हे सगळं का सांगतोय तुम्हाला सगळ्यांना, हे खूप बेसिक आहे, पण का सांगतोय की इथं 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 चुकी होते आणि मग आपलं टेम्परामेंट हलतं आणि ते हललं का त्याचा इम्पॅक्ट पेपरवरती होतो. अरे आपण अख्खं वर्षभर अभ्यास केलेला आहे, त्यामुळं आता हलायला जागा नाही आहे. नेक्स्ट, तुम्ही हे सगळं नीट तुमचं चेक करा, तुमचं परीक्षा केंद्र कुठं आलेलं आहे, काय आलेलं आहे, नीट बघा, त्याच्यात गडबड करू नका. हॉल तिकीटच्या किमान दोन प्रिंट घेऊन जा, किमान दोन म्हणतोय मी, ठीक आहे. नेक्स्ट, दीड तास आधी पोहोचायचंय हे विसरू नका सगळ्यांनी. Aadhaar, PAN, passport, driving licence हे ओरिजिनल आणि त्याची झेरॉक्स तुम्हाला सोबत न्यायची आहे, बाकी काहीही न्यायला अलाउड नाहीये. आता हा सेलो लिक्विफ्लोचा जो बॉल पेन आहे तो तुम्ही सोबत न्यायचा आहे, तो त्याला नीट लक्षात ठेवा की त्याला आधीच बोथट करून ठेवा, म्हणजे तिथे पटापटा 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 गोल काळे होतील. तर नवीन पेन घेऊन जातात, त्याच्यानं गिरवत बसतात तुम्ही, त्याला वेळ लागतो. बेटर की तुम्ही त्याला आधीच बोथट करून ठेवा, ठीक आहे. आणि हे लक्षात ठेवा, काळ्या शाईचा बॉल पॉइंट पेन न्यायचा आहे, ठीक आहे. काळ्या शाईचा बॉल पॉइंट पेन न्यायचा आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, डिजिटल वॉच अलाउड नाहीये. कोणती अलाउड आहे? काट्यांवाली, ठीक आहे. तर हे नीट लक्षात घ्या की जर ती वॉच डिजिटल असेल तर तुम्ही त्याला परीक्षा केंद्रात नेऊ शकत नाही. मी माझी पण काढून ठेवतो म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत लक्षात राहील बाबांनो. हां, ते डिजिटल वॉचच्या भरोश्यावरती बसू नका. सीसॅटला जरा जास्त उपयोगाची आहे वॉच, सीसॅटच्या पेपरला वॉच जास्त उपयोगाची आहे. मी परत एकदा सीसॅट बद्दल मी खूपच जास्त तुम्हाला सांगतोय, कारण मला माहिती आहे पोरं गाफील राहतात की सर काय तुम्ही उगाचच एवढा लोड घेतात, ऐंशी पैकी चाळीस प्रश्न दोन तासात सोडवायचे, हम कर लेंगे. अरे तू करून घेशील बाळा, पण तिथं गडबड झाली तर, काही वेगळं आलं तर नको, कानाला खडा, ते कुठंच चुकी होऊ द्यायची नाही आपल्याला. एस ओ पी फॉलो करा, सगळ्यात महत्वाचं आहे हे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. आपली परीक्षा सोडवताना, परीक्षेत प्रश्न सोडवताना प्रश्न नीट बघा, इलिमिनेशनची मदत घ्या. जर तुम्हाला माहिती असेल की हे इलिमिनेट होतोय, ते इलिमिनेट होतोय, ते इलिमिनेट होतोय, म्हणजे हे फायनली माझं उत्तर आहे, तर त्याला व्यवस्थित सगळ्यांनी फॉलो करा. बाकी इलिमिनेशन म्हणजे काय त्याच्याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तो सगळ्यांनी एकदा नीट बघून घ्या. आणि जे सगळ्यात महत्त्वाचं सक्सेसचा एक छोटासा आणि मस्तवाला मंत्र आहे, I must begin revision, I must begin revision, I must begin revision. तर हे नक्की तुम्ही सगळ्यांनी करायला घ्या. यात सर्वात शेवटची गोष्ट जी सांगायची आहे ती म्हणजे तब्येतीची काळजी घ्या. उरलेल्या शेवटच्या दिवसांमध्ये बिलकुल अनहेल्दी, बाहेरचं वाईट साईट खाऊ नका, तब्येतीची काळजी घ्या. तुम्ही वर्षभर प्रचंड मेहनत केलेली आहे, आम्हाला तुमच्या आईवडिलांना तुमच्या तुमच्याकडनं प्रचंड अपेक्षा आहेत. शेवटच्या दिवसांमध्ये काही गडबड करू नका. तिथे परीक्षा केंद्रात जात असताना सुद्धा शांततेत जा.
जात असताना भलेही तुम्ही कॅब करून जा, ओला उबर करून जा, येताना भलेही पायी पायी या, काही प्रॉब्लेम नाही आहे. कपडे घालत असताना सुद्धा मी समजवत असतो विद्यार्थ्यांना की नॉर्मल कपडे घाला त्या दिवशी, तुम्ही ज्याच्यामध्ये सुटेबल असाल, तुम्हाला छान बसता येत आहे ते वाले चांगले कपडे घालून जा. जमल्यास मोबाईल सोबत नेऊ नका. प्रॉब्लेम काय असतोय मोबाईलचा की तुमचे मोबाईल प्रचंड महागाचे असतात, आयफोन शिवाय तर तुमचा नादच नाही करायचं कोणी. मग ते तुम्ही काय करता, ते फोन बाहेर ठेवतात, अर्ध लक्ष बाहेर, माझा फोन कोण नेत नाही ना, माझा फोन कोण नेत नाही, त्या पेपरवरती लक्षच नसतं. नेऊ नका. कोणाला सोबत जर घेऊन जाणार असाल तर तो फोन त्यांच्याकडे देऊन ठेवा. जात असताना सुद्धा जी एस ते सी सॅटच्या पेपरच्या मध्ये जो वेळ आहे तो डब्बा खायला ठेवा, डब्बा घरनं घेऊन जा. नसेल तर त्या म्हणजे जे काही तुमच्या मावशी असतील मेसवाल्या, किंवा तुम्ही आदल्या दिवशी आधी चपात्या घेऊन जाणार असाल तर चपात्या घेऊन जा, तिथं चहा चपाती खा, पचत असेल तर बरं का, काहींना चहा चपाती खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, तर त्या आधी त्याचे प्रयोग करून बघा उरल्या उरलेल्या दिवसांमध्ये, आणि जर प्रयोग सक्सेसफुल झाला तरच ते न्या, नाही तर नेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सॅटरडेला रात्री व्यवस्थित झोप घ्या, खूप महत्त्वाचं आहे. सॅटरडेला संध्याकाळी सात आठ वाजता बरोबर तुम्ही बेडमध्ये पाहिजे. संडेला तुम्हाला परफॉर्म करायचं आहे आणि ते परफॉर्म करत असताना तुमची झोप होणं खूप जास्त गरजेचं आहे. झोप जर झाली असेल ना तुम्हाला दिवसभर ताजं तवानं वाटणार आहे. सॅटरडेला व्यवस्थित झोप घ्या आणि ज्या आत्ता सगळ्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या पोरांनो व्यवस्थित फॉलो करा. तुम्ही आधी प्रश्नपत्रिका सोडवलेल्या असतील, नोटबुक तयार केलेली असेल, चुका तुम्हाला माहिती असतील त्या चुका वाचून जा संडेला पेपरला जात असताना. ठीक आहे, परत एकदा तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत माझ्याकडनं. जाऊन मस्तपैकी परफॉर्म करून या पोरांनो. मी थांबतो इथे, धन्यवाद, जय हिंद.